Jalgaon जिल्ह्यातील 16 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायत यांच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून प्रत्येक पक्षाचे उमेदवार हे अर्ज भरतायत. रविवारी उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात आले असून निवडणूक केंद्रावर उमेदवारांनी गर्दी केली. आतापर्यंत 20 जागांसाठी 207 सदस्यांनी ऑनलाईन उमेदवारी अर्ज भरला असून नगराध्यक्षपदासाठी 22 सदस्यांनी अर्ज दाखल केले आहेत. याचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून जळगाव जिल्ह्यामध्ये 18 नगर परिषदांसाठी निवडणूक ही प्रक्रिया पार पडणार आहे. या ठिकाणी आपण नशिराबाद नगर परिषदेमध्ये या ठिकाणी आहोत. मंत्री गुलाबराव पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. जर विचार केला तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्याचप्रमाणे Shivsena शिंदे गट यांची या ठिकाणी युती झालेली आहे. मात्र अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला जागा न मिळाल्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा कुठेतरी दुरावलेला आहे. स्वतंत्र पॅनल स्थापन करण्याच्या तयारीत आहे. जर विचार केला तर या ठिकाणी मंत्री गुलाबराव पाटील असतील, मंत्री गिरीश महाजन असतील, त्याचप्रमाणे माजी मंत्री अनिल पाटील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संजय पवार या नेत्यांच्या या ठिकाणी प्रतिष्ठा पणाला दिसून येत आहे. जर विचार केला तर उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. प्रशासनातर्फे चोख यंत्रणा या ठिकाणी पूर्व तयारी ही करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज हे नशिराबाद नगर परिषदेमध्ये भरण्यात येत आहे. Jugal Patil, Jai Maharashtra news, Jalgaon.
नगर परिषद नशिराबाद इथे 20 जागा आहेत आणि एक जी जागा आहे ती अध्यक्षांसाठीची आहे. 20 जागांसाठी आजपर्यंत आपल्याकडे ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन भरून नंतर आमच्याकडे जे दाखल झालेले फॉर्म आहेत ते 71 आहेत आणि एक फॉर्म जो आला आहे तो नगराध्यक्षासाठी आला आहे. मात्र ऑनलाईन जर दाखल झालेल्या फॉर्मची संख्या जर आपण पाहिली तर 207 फॉर्म हे ऑनलाईन सदस्यासाठी दाखल झालेले आहेत आणि 22 फॉर्म हे नगराध्यक्षासाठी ऑनलाईन भरले गेलेले आहेत.